मांडला म्हणून कर्जमाफ त्या एका शेतकऱ्याचं झालं. अध्यक्ष महोदय, मी मीडियाला विनंती करतो, करोडो शेतकरी आज या महाराष्ट्रातले जे अडचणीत आहेत ना, सगळ्या करोडो शेतकऱ्याची बातमी माहिती लावा, म्हणजे प्रत्येक व्यक्ती तिथं जाईल. सरकार नाही गेलं तरी कोणी ना कोणीतरी तिथे जाईल आणि बिचारा त्या शेतकऱ्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न सुटेल. पण हे होणार आहे का? नाही होऊ शकत अध्यक्ष महोदय. हा प्रश्न जर सोडवायचा असेल, या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल, तो निर्णय सरकारलाच घ्यावा लागेल अध्यक्ष महोदय. आणि आम्ही म्हणत नाही की आम्ही अशीच मागणी करतोय की कर्जमाफी करा. असं सांगण्यात आलं होतं इलेक्शनच्या आधी, अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणजे करणार, कोरा कोरा कोरा. पण नाही ना अध्यक्ष महोदय, तसं काय झालं अध्यक्ष महोदय? दिवसाला तिथं आठ आत्महत्या शेतकरी करत आहे. आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे, आणि एकोणतीस दोन हजार एकोणतीस जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी, तर अध्यक्ष महोदय आजपासून एकोणतीस पर्यंत पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करतील. मग त्या पंधरा हजार शेतकऱ्याला कोण जबाबदार आहे अध्यक्ष महोदय? मग सत्तेत असणारे लोकच जबाबदार आहे असं म्हणावं लागेल ना. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची की या पंधरा हजार शेतकऱ्याला आत्महत्या करायची. अध्यक्ष महोदय, निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल. शेतकरी तिथं वाट बघत आहे. अध्यक्ष महोदय, पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. दुसऱ्या बाजूला आपण शक्ती मार्गासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये देणार आहे. अध्यक्ष महोदय, आजचा शेतकरी हा मृत्यूच्या दरवाजात गेलेला आहे. मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण निर्णय घेतला तर अनेक शेतकऱ्यांचे जीव वाचणारे, अनेक शेतकऱ्यांना मदत होणार आहे. अहो, रोड वगैरे नंतर बांधू, रोड आपल्या तीन वर्षांनी बांधता येईल, पण एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली, निर्णय घेतला नाही तर वेगळं काही झालं तर त्याला कोण अध्यक्ष महोदय जबाबदार असणार आहे? त्यामुळे विकास तर झाला पाहिजे, पण तो तीन चार वर्षांनी अध्यक्ष महोदय नंतर होईल. पण आज आमच्या या शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे असं या सरकारला त्या ठिकाणी मी विनंती करतो. त्याच्याबरोबर कृषी सन्मान योजना अध्यक्ष महोदय तीन हजार रुपये वाढवले जातील असं सरकार आल्यानंतर काही नेते बोलले होते. अध्यक्ष महोदय, हे तीन हजार रुपये तुम्ही वाढवले, साडेपाच हजार कोटी रुपये लागणार आहेत. तेवढी मदत जर शेतकऱ्याला तुम्ही आज देऊ शकला, जो आज शेतकरी अडचणीत आहे, नक्कीच त्या त्याची मदत ही त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय होईल. भावांतर योजनेचा अध्यक्ष तसंच आहे, जर मार्केटच पडत असेल त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो, पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आलं तर अध्यक्ष महोदय जो रेट आत्ता मिळतो, जो परवडत नाही शेतकऱ्याला, त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणीत येईल. अध्यक्ष महोदय, म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील, कापूस शेतकरीला पाच हजार लागतील, कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील. टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं, जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करतंय. म्हणून हे पंचवीस हजार कोटीचं प्रोव्हिजन या बजेटमध्ये या सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी व्हावं.
पीक विम्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय अनेक वेळा विषय मांडले, तीन वेळा तर याच सेशनमध्ये मी मांडले. जे चार ट्रिगर काढण्यात आले, अहो माझ्या मतदारसंघामध्ये दहा कोटी गेल्या वेळेस विमा कंपनीकडनं मिळाले होते आणि ते कुठल्या ट्रिगरच्या अंतर्गत मिळाले होते? लोकलाइज कॅलॅमिटी, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये पाऊस झाला, त्यात नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय तिथं मिळालं. पण आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये तो ट्रिगरच नाही.